लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरासह जिल्ह्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढू लागलाय. चौदा अंशापर्यंत खाली आलेलं किमान तापमान मंगळवारी तेरा पूर्णांक सात अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेलं होतं. किमान तापमानाचा पारा आता वेगानं घसरण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे थंडीची तीव्रता अधिकच वाढू लागली आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यात किमान तापमान तर थेट बारा अंशापर्यंत खाली घसरल्याची नोंद करण्यात आलेली आहे. सलग पाचव्या दिवशी राज्यात निचांकी तापमानाची नोंद ही नाशकात झाली आहे. मागील तीन दिवसापासून शहराच्या किमान तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात घसरला आहे. त्यामुळे नाशिक सध्या कूल सिटी बनलंय. महाबळेश्वरपेक्षा देखील कमी किमान तापमानाची नोंद सध्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये होतीये. राज्यात थंडीचा सर्वाधिक कडाका सध्या नाशकात जाणवतोय. मंगळवारी पहाटे थंडीचा कडाका नाशिककरांना जाणवला. सूर्योदयानंतर मात्र वातावरणातील गारठा गायब होऊन दिवसभर उष्मा जाणवत होता. पहाटे वातावरणात एकोणसत्तर टक्के इतकी आर्द्रता मोजण्यात आली. शहरात काही प्रमाणात धुकं देखील पसरलेलं होतं. शहराच्या आजूबाजूला असलेल्या खेड्यांमध्ये आणि मळे परिसरातील भागांमध्ये थंडीची तीव्रता आता अधिकच वाढल्याचं जाणवत आहे. नाशिक तालुक्यातील दारणाकाठ, गोदाकाठ लगतच्या गावांमध्ये सायंकाळनंतर गारठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. गोदाकाठालगत आता शेकोट्या देखील पेटू लागलेल्या आहेत. सायंकाळनंतर वातावरणात गारठा वाढण्यास सुरुवात होत असून रात्री थंडीची तीव्रता जाणवत असल्यानं शतपावलीसाठी फेरफटका मारण्याची संख्या देखील रोडावतानाचे चित्र सध्या शहरात दिसू लागलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.